नमस्कार, मी प्रज्ञा. आज आपल्या लाडक्या बाप्पाचा वाढदिवस आणि त्यांचं आपल्या घरी आगमनसुद्धा. सगळ्यांचा आवडता गणेश, त्याच्याविषयी आज गणेश चतुर्थीला मला जे काव्य सुचलं ते मी आत्ता तुम्हाला सादर करणार आहे. कसं वाटलं ते सांगा आणि बेल आयकॉन पण दाबा, चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉरवर्डही करा. काव्याचं माझ्या नाव आहे गणेश चतुर्थी. प्रथम नमन करता तुजसी, प्रथम नमन करता तुजसी, विघ्ने सारी दूर दूर पळती. प्रथम नमन करता तुजसी, विघ्ने सारी दूर दूर पळती. कार्यारंभी तुजसी जे पूजिती, कार्यारंभी तुजसी जे पूजती, कार्ये सिद्धीस त्यांची जाती. कार्यारंभी तुजसी जे पूजिती, कार्ये सिद्धीस त्यांची जाती. 64 कला विद्यांचा तू धनी, 64 कला विद्यांचा तू धनी, वृद्धिसिद्धी अखंड तुझ्या दारी, वृद्धिसिद्धी अखंड तुझ्या दारी. आराधना तुझी ज्यांच्या ओठी, आराधना तुझी ज्यांच्या ओठी, कर्तबगारी त्यांची होतसे मोठी, कर्तबगारी त्यांची होतसे मोठी. चार भुजाधारी नाव तुझे एकदंत, चार भुजाधारी नाव तुझे एकदंत, करसी भक्तांच्या त्रासांचा तू अंत, करिसी भक्तांच्या त्रासाचा तू अंत. चार भुजाधारी नाव तुझे एकदंत, करिसी भक्तांच्या त्रासाचा तू अंत. प्रेमळ यशदायी बुद्धी तुझी अनंत, प्रेमळ यशदायी बुद्धी तुझी अनंत, पावता भक्तासी कीर्ती होई दिगंत, पावता भक्तासी कीर्ती होई दिगंत. आज पवित्र तिथी भाद्रपद चतुर्थी, आज पवित्र तिथी भाद्रपद चतुर्थी, जन्मदिवस तुझा या भूतलावरती, जन्मदिवस तुझा या भूतलावरती. स्वागत आहे तुझे या धरतीवरती, स्वागत आहे तुझे या धरतीवरती. प्रेमाने नमितो मस्तक तव चरणावरती, प्रेमाने नमितो मस्तक तव चरणावरती. किती झालं तरी आपल्या बाप्पांच्या ठाई आपण नेहमीच शरण असतो आणि त्यांना मनापासून वंदन करतो. आणि अशा या आजच्या गणेशाच्या आगमनाच्या दिवशी, भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना, सर्व गणेश भक्तांना मी चतुर्थीच्या शुभेच्छा देते आणि या शुभेच्छा, हे काव्य तुम्ही जरूर पुढे पाठवा, सगळ्यांनाच आवडण्यासारखं आहे. धन्यवाद.